एकत्र आले त्या शेतकऱ्यांचा एक हजार क्षेत्राचा मुद्दा या नरेंद्र मोदीच्या सरकारने मांडला त्याचा बदल देण्यासाठी आम्हाला एकत्र यावं लागणार मित्रांनो शेतकरी शिवाजी आपल्या हातामध्ये आणि हा संदेश देण्यासाठी आम्ही आलो एकत्र या ठिकाणी आपण आमदार काय झाला माझी पत्नी त्यांच्या सदस्य झाली म्हणून आला त्या नगराध्यक्षाला वाढलं या नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये असताना आता तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये पाठवला भारतीय जनता पार्टीमध्ये पाठव ना अरे तुम्ही परंतु तुम्ही नाप पवार आक्षेप आणि आमच्या स्वतःच्या सैनिकांच्या पाठवेत खंडित तुमचं दर्शन याला सांगू शकतो पक्षाला काही करा तुम्ही आता दर्शन करा पर्याप्त

श्रीमंत पार्लरमेंटमध्ये जा आम्ही तुमच्या सोबत आहे शेतकऱ्यांच्या रक्षणासाठी कामगारांच्या रक्षणासाठी तुम्ही पार्लरमेंटमध्ये जा असं या ठिकाणी आम्ही तुम्हाला या दृष्टीकोन या ठिकाणी पार्लमेंटमध्ये पाठवणार